तलासरी तालुक्यात तारापूर प्रदूषण नियंत्रण मंडळाचा अजब कारभार. आर्थिक अंडी देणारी कोंबडी असल्यामुळे कंपनीकडे प्रदूषण नियंत्रण अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष होताना दिसते. अनेक लेखी तक्रारी करून सुद्धा दुर्गंधीयुक्त वास, जमीन पाणी प्रदूषित करणाऱ्या चिकन कंपनीवर कारवाई होत नसल्याने अखेर गावकऱ्यांनी या कंपनीवर मोर्चा काढला होता. आमदार विनोद निकोले साहेब आमच्याकडे लक्ष कधी देणार? वडवलीमधील नागरिक त्रस्त झालेत. आमदार साहेब आत्ता तरी लक्ष द्या. ग्रामस्थांचे शासन प्रशासनासह आमदार विनोद निकोले यांना साकडं. जाणून घेऊया सविस्तर बातमीपत्र. तलासरी तालुक्यातील वडवली नवापाडा येथे असलेल्या सेटवाला फूड्स प्रायव्हेट लिमिटेड या मांसाहारी खाद्यपदार्थ बनवणाऱ्या कंपनीत चिकनपासून निरनिराळे पदार्थ तयार केले जातात. कंपनीत दररोज पोल्ट्री फार्ममधून येणाऱ्या हजारो कोंबड्यांची स्वयंचलित यंत्रांवर कत्तल करून खाद्यपदार्थ बनवण्यासाठी वापरले जातात. स्वयंचलित यंत्रांवर कापलेल्या कोंबड्यांची साफसफाई करताना निघणारे सांडपाणी व रक्त कंपनीतील सांडपाणी व्यवस्थापन प्रकल्प ETP मध्ये साठवण्यात येऊन त्यावर प्रक्रिया करण्यात येते. परंतु कंपनीकडून कोंबड्यांची निघणारी घाण आणि सांडपाणी यामुळे गावपाड्यात दुर्गंधी पसरली असून कंपनी लगत असलेल्या ओहोळ तसेच बोरवेल विहिरीतील पिण्याचे पाणी दूषित झाल्याने पाड्यात राहणाऱ्या नागरिकांच्या व लहान मुलांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत असल्याची ग्रामस्थांनी तक्रार केली. या परिसरात घाण दुर्गंधीमुळे जगणे असह्य झाल्याचे नागरिकांचे म्हणणे असून दूषित पाण्यामुळे महिला, मुलांना त्वचा रोग, कावीळ इत्यादी रोगांची लागण होतीये. या मतदारसंघाचे आमदार विनोद निकोले याकडे लक्ष कधी देणार अशी संतप्त भावना नागरिकांनी व्यक्त केली आहे. जाणून घेऊया नागरिकांच्या प्रतिक्रिया.
सेटवाला फूड लिमिटेड ह्या कंपनीचा मनमाना कारभार जेव्हा आम्ही जवळजवळ 10 वर्षापासून लढा देत आहोत. ह्यांच्या हे चिकनचं रक्ताचं पाणी आजूबाजूला असलेला ओहोल याच्यामध्ये सोडतात आणि त्यामुळे लोकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. पिण्याचा प्रश्न, पाण्याचा खूप भेडसावत आहे. प्रत्येकाच्या घरी बोरिंग असून सुद्धा ते सगळे बोरिंग खराब झालेले आहे पाण्याचे. त्याचमुळे हे खराब झालेलं सगळे वेस्टेज पाणी नदीमध्ये सोडतात. त्यामुळे त्याच नदीमध्ये ही माणसं आंघोळी करतात. त्यामुळे त्या नदीमध्ये प्रदूषण होऊन ते मच्छर वच्छर निर्माण होतात. त्यामुळे रोगराईचा सुद्धा प्रश्न निर्माण झालेला आहे. परंतु यांची हे मनमानी कारभार अजूनपर्यंत थांबत नाही. त्यामुळे आज आम्ही इथे सगळे जमून आलेलो होतो. सगळे इथले पोलीस स्टेशनचे अधिकारी सुद्धा आलेले आहेत. आजूबाजूचे गावकरी सर्व इथे आलेले आहेत. तरी ह्या लवकरात लवकर ह्या त्यांच्या मनभारी कारभारावर लगाम लगावा आणि आम्हाला त्यांनी लेखी आश्वासन द्यावं की याच्या पुढे आम्ही नदीमध्ये पाणी सोडणार नाही. तेव्हाच आम्ही आता इथून निघणार आहे, नाही तर याच्या पुढे आम्ही निघणार नाही. आणि त्यांना सर्वांना निर्वाहाचा इशारा देतो, याच्या पुढे जर काही झालं तर त्याच्यासाठी तेच सर्व कर्मचारीच आणि सेटवालाचे मॅनेजमेंट हे जिम्मेदार राहतील. कारण आता सगळे गावकऱ्यांचा उद्रेक झालेला आहे.
वार जवळजवळ जेव्हा कंपनी सुरू झाली तेव्हापासून आम्ही वेळोवेळी त्यांना तक्रार केली की पाणी जे खराब आहे, वेस्ट वॉटर आहे, ते आमच्या नदीमध्ये टाकू नका. तरी पण आजपर्यंत किती पाठपुरावे केले, परंतु आजपर्यंत त्यांनी काही ठोस असं पाऊल उचललेलं नाही. आणि जवळजवळ सगळे आमच्या गावचे बोरिंग आहे, ते बोरिंगाचं पाणी खराब करून झालेलं आहे. आणि बघा, कालच रक्ताचं पाणी आलेलं आहे ओढ्यामध्ये. अशी अवस्था करून टाकलेली आहे आमच्या गावची. पाणी नीट नाही, म्हणजे डाळ शिजत नाही, चहा पण शिजत नाही आमच्या घरचा. तर शेवटी आम्ही विकत पाणी घेऊन पितो, अशी गोष्ट आहे. आणि म्हणजे रोगराई पण पसरली त्याच्यामुळे आहे. जे मच्छी आहे ते मच्छी लोक खायला कोणी तयार नाही, आंघोळ करायला तयार नाही नदीमध्ये, अशी परिस्थिती झालेली आहे.
काय केलं पाहिजे तुम्हाला असं वाटतं?
आमची कंपनी आहे तर रोजगार देते हे आम्हाला ठीक आहे, मान्य आहे, पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही जे सामान्य नागरिक आहे त्याच्या जीवाशी खेळावे म्हणून. तर आमची एकच इच्छा आहे की जे वेस्ट वॉटर आहे ते कुठे विल्हेवाट चांगल्या रीतीने लावा, ते नदीमध्ये टाकू नका, ओढ्यामध्ये टाकू नका आणि पाणी दूषित करू नका.